करून घ्या. भगवंतांना सांगितलं, या अवतारात नाही, पुढच्या अवतारामध्ये. म्हणजे त्या गवडणीच बोलल्या असं नाही, ऋषीमुनी बोलले, ऋषीमुनी बोलले असं नाही, जलचर प्राणी देखील त्याला भुललेले आहेत. अनेक त्याला भुललेले आहे. भुलविले वेणुनादे, हा वेणू वाजविला कोणते, अनेक भुललेले आहेत त्याला. कोण कोण भुललेले आहे? कर्मड भुललेले आहे, वाचक सर्व आपल्याला मानता येईल, पण मी म्हणणार नाही. कोणी एकही भुलली नारी. विकता गोरस, दही दूध तूप लोणी केला गेलेली होती, गोरस विकण्याकरता गेले. घ्या म्हणे हरी, भगवंत घ्या, हरी घ्या, कृष्ण घ्या, राम घ्या, गोविंद, अशी त्या गौडणी ते गौडन म्हणायला लागलेली आहे. का म्हणायला लागली तुकोबाराय? तुकोरंता तिनं तो पाहिला, तिच्या मनामध्ये बसला आणि जो मनामध्ये बसला तोच वाचेच्या बाहेर बाहेर पडायला लागलेला आहे. दुसऱ्या चरणामध्ये आहे.
देखिला डोळा बैसला मनी, देखिला डोळा बैसला मनी,
हो देखिला डोळा बैसला मनी, देखिला डोळा बैसला मनी,
हो देखिला डोळा बैसला मनी, देखिला डोळा बैसला मनी,
देखिला डोळा बैसला मनी, देखिला डोळा बैसला मनी,
हो विकिता गोरस तोची वदनी उच्चारी, तोची वदनी उच्चारी,
हो तोची वदनी उच्चारी, तोची वदनी उच्चारी,
हो तोची वदनी उच्चारी, तोची वदनी उच्चारी, देखिला डोळा बैसला मनी, देखिला डोळा बैसला मनी,
देखिला डोळा बैसला मनी, देखिला डोळा बैसला मनी.
हो तुकोरंता बाबा रे, तिनं.